जे काही मी घडली आहे ते खरंच झीनी घडवलं आहे, कारण सगळ्यात मोठी गोष्ट एका कलाकाराला जी लागते की प्लॅटफॉर्म मिळणं, तीच मला मुळात खूप लहान वयात झीनी मिळवून दिली. So whatever I am is because of Zee. ती सध्या काय करतेच्या वेळेस मला best natural performance of the year हे अवॉर्ड झी गौरवचं मिळालं होतं. सो येस, ती आठवण आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. झी चित्र गौरव पुरस्कार सुरू आहे आणि आर्याने एंट्री घेतली रेड कार्पेटवर. कशी आहेस?
खूप मस्त आहे, thank you.
म्हणजे झीचं आणि तुझं नातं काय हे तुला वेगळं विचारण्याची गरज नाही, पण अरे आता जेव्हा मागे वळून बघते, झीने किती घडवलंय.
जे काही मी घडली आहे ते खरंच झीनी घडवलं आहे, कारण सगळ्यात मोठी गोष्ट एका कलाकाराला जी लागते की प्लॅटफॉर्म मिळणं, तीच मला मुळात खूप लहान वयात झीनी मिळवून दिली. So whatever I am is because of Zee.
पण तू जेव्हाही रेड कार्पेटवर येते ना, तुझा लुक बघण्यासारखा असतो. म्हणजे हा काय विशेष मेहनत करते किंवा कुठे सर्च करते?
Thank you so much. पण याचं क्रेडिट I think मी माझ्या डिझायनर्सलाच देईन.
हा हा.
<laughs>
पण आर्या कशात कम्फर्टेबल असते? एक असतं ना की मी याच्यात कम्फर्टेबल आहे, मला हेच द्या.
कम्फर्टेबल म्हणजे अबाउट रेड कार्पेट का in general?
In general.
In general I am always comfortable in old clothes.
पण इतकं सगळं झीचं कौतुक सगळेच करतात, पण मी तुला आता विचारलं, एखादी आठवण प्रकर्षाने आठवते की झी हे नाव आलं, झी is equal to काय?
Zee is equal to family.
हा. पण आता हे इतके पुरस्कार झीचे झाले आहेत, एखादा पुरस्कार आठवतोय जो प्रकर्षाने?
Of course Zee गौरवच मला आठवतोय की जसं मी आत्ता मघाशी म्हटलंय कुठेतरी की आम्ही जेव्हा मी लिटल चॅम्प्समध्ये कंटेस्टंट म्हणून होते दोन हजार आठ साली, तेव्हा मी ग्रँड फिनालेला झी गौरवचं टायटल सॉन्ग गायले होते, आम्ही सगळेजण गायलो होतो. सो तेव्हापासूनची ती एक इच्छा होती की हे अवॉर्ड आपल्याला मिळायला हवं. आणि ती सध्या काय करतेच्या वेळेस मला best natural performance of the year हे अवॉर्ड झी गौरवचं मिळालं होतं. सो येस, ती आठवण आहे.
खूप मस्त. चर्चा रंगणार, बातमी गाजणार. या वर्षात कोणती चर्चा रंगणार आहे आर्याची?
मी गाण्याच्या बाबतीत हे बोलू शकेन की मी अनेक फिल्म्ससाठी प्लेबॅक सिंगिंग केलेलं आहे. सो ते जसं जसं एक एक रिव्हील होत जाईल तसं तसं मी सांगत जाईन अजून.
खूप मस्त. अशीच राहा. Thank you so much and all the very best.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.